राहिलेल्या आहेत. तर एकदम.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोहा शहरामध्ये मकर संक्रांतीनिमित्त लोहा शहरातील गोविंदराज मंगल कार्यालयामध्ये महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाच्या नेत्या सौभाग्यवती प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या वतीने ठेवण्यात आला आहे. दरवर्षी न चुकता हा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाला दहा वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. आपल्यासोबत प्रणिताताई देवरे चिखलीकर उपस्थित आहेत. ताई, काय सांगताल, मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी पण महिलांची संख्या मोठी दिसत आहे. विविध तुम्ही कार्यक्रम पण ठेवत आहात, कसं वाटतंय तुम्हाला आज दहा वर्ष पूर्ण झाले तुमच्या या कार्यक्रमाला, उपक्रमाला?
सर्वप्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देते आणि जवळपास दहा वर्षापासून आमचे नेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आता हे दहावं वर्ष आहे की आम्ही दरवर्षी मकर संक्रांतीचे कार्यक्रम लोहा आणि कंधार शहरामध्ये घेत असतो आणि दरवेळेला काहीतरी थीम असते. म्हणजे काही वेळेला आम्ही वृक्ष वाटप करतो, काही वेळेला प्लास्टिक मुक्तीसाठी त्या ठिकाणी पिशव्या देऊन महिलांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. आणि यावेळेची सुद्धा थीम आहे की महाकुंभमेळा होतोय प्रयागराजला आणि त्याचीच थीम म्हणून आई रांगोळी वगैरे आपण सगळे बघू शकता. आणि महिलांना एक कुठेतरी विसावा भेटावा, एक विरंगुळा भेटावा, त्या अनुषंगाने यावेळेस महिलांसाठी विविध खेळसुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलोय आणि खूप उत्साहाने महिला यामध्ये सहभागी होत आहेत. मग काही सेल्फी पॉईंट्स केलेले आहेत, काही सदस्य नोंदणीचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी महिला उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आहेत, याचा खूप आनंद होतो.
काय सांगताल, बराच वेळ काळ निघून गेला, अनेक निवडणुका झाल्यात, विधानसभेची निवडणूक झाली, बऱ्याचशा नेत्यांनी वक्तव्य केलेले आहे. तुम्ही आज असं म्हटलं आहे की इथं सदस्य नोंदणी चालली आहे भारतीय जनता पक्ष, जे विधानसभेला तुमच्या विरोधात होते भारतीय महायुतीच्या, ते आज सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि एक चढावड लागलेली आहे सदस्य नोंदणी करण्याची भारतीय जनता पक्षामध्ये. अमर राजूरकर यांनी मागेच कंधारमध्ये असं म्हटलं होतं की एका घरामध्ये दोन पक्ष चालणार नाहीत. या सगळीकडे कसं बघताय तुम्ही?
भारतीय जनता पार्टी हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि मी माझ्या मागच्या सुद्धा वक्तव्यामध्ये सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी म्हणजे समुद्र आहे. समुद्रामध्ये पाणी, दगडं, गोटे सगळं सामावून घेणारा समुद्र आहे. तसंच भारतीय जनता पार्टी आहे आणि आता लीडिंग पार्टी आहे. देवेंद्रजीसारखं नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे आणि साहजिक आहे की कुणी पण इच्छुक आहे आज भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी, त्यामुळे त्यांचं निश्चित स्वागतच आहे.
आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे म्हणतात की भारतीय जनता पक्ष जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी आमचं मोठं योगदान आहे. आज जरी सत्तेत पक्ष आला, एखादी सत्ता आली असेल, अनेक जण पक्षामध्ये येत आहेत, मग ते राष्ट्रवादी कोण आहेत, त्यामुळेच अमर राजूरकर यांनी म्हणजे असं म्हटलंय की एका घरामध्ये दोन पक्ष चालणार नाहीत. याचं उत्तर काय द्याल तुम्ही?
त्याचं उत्तर आदरणीय चिखलीकर साहेबांनी त्यांना दिलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये ही निवडणूक झालेली आहे आणि आपण बघू शकतो की अनेक कुटुंबामध्ये मग पंकजाताई मुंडे असतील, धनंजयजी मुंडे असतील, ते बहीण भाऊ दोन वेगळ्या पक्षांमध्ये आहेत. दानवे साहेबांच्या कन्या ह्या शिवसेनेमधनं लढल्या, त्यांचा मुलगा भारतीय जनता पार्टीमधून लढला. म्हणजे असे अनेक खडसे साहेबांच्या सुनबाई भारतीय जनता पार्टी पार्टीमधनं लढल्या आणि आज त्या मिनिस्टर आहेत. त्यामुळं पक्षाची विचारधारा आहे वेगवेगळी आणि महायुतीमध्ये लढल्यामुळं ही एक ॲडजस्टमेंट होती की साहेबांना राष्ट्रवादीमधनं त्या ठिकाणी निवडणूक लढवावी लागली. आणि हे तर मान्यच करावं लागेल की मागच्या पाच वर्षामध्ये चिखलीकर साहेबांनी संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप वाढवलेली आहे आणि म्हणून आज चिखलीकर साहेब महायुतीचे आमदार म्हणून काम करतायत.
काय सांगताल तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये विधान महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, तुमचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत की आपण कोणत्या पक्षाकडून तयारी करावं, कोणासोबत राहावं, कोणत्या पक्षाचं तिकीट घ्यावं आणि जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, याची तयारी कशी करावी?
हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे पदाधिकारी इच्छुक आहेत त्यांना माहिती आहे की त्यांनी कुठल्या पक्षाकडून लढवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय अजितदादा आणि महा एकनाथजी शिंदे साहेब हे महायुतीतले घटक मिळून ठरवतील की एकत्रित लढवायच्यात निवडणुका का वेगळ्या लढवायच्या. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये असा एखादा नेता नाही ठरू शकत की आपल्याला इंडिपेंडंट लढायचं आहे का युतीमध्ये. त्यामुळे तो सर्वस्वी निर्णय महायुती सरकार घेणार आहे. त्यामुळे महायुतीकडून लढणाऱ्यासाठी इच्छुक असणाऱ्यांनी त्याची तयारी करावी.
महायुतीच्या अनेक राज्य लेवलच्या पदाधिकारी नेत्यांनी असं वक्तव्य केलं की आम्ही स्वबळावर लढवणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्था,
हो, आता ज्या ठिकाणी जो पक्ष स्ट्रॉंग आहे किंवा त्यांचे कॅन्डिडेट्स तेवढे होऊ शकतात, तर इच्छा व्यक्त करणं काही चुकीचं नाही ना. प्रत्येकांनाच असं वाटतं की आपण आपला पक्ष वाढवला पाहिजे.
असं बोललं जातं. या मतदारसंघ नांदेड जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण हे स्ट्रॉंग आहेत, त्यांनी विशेष लोहा कंधारमध्ये लक्ष दिलं. आजच त्यांनी विविध दौरा चालू आहे लोहा कंधारमध्ये, पक्षप्रवेश आहेत आणि तुमचे जे विरोधक आहेत लोहा कंधार मतदारसंघामध्ये सर्व एका जागी एक मूठ बांधत आहेत, ते त्यांच्या विरोधातच आहे असं सर्वसामान्यामध्ये बोललं जातं.
हे बघा, आजपर्यंतच्या राजकारणामध्ये हे तरी आत्ता जाहीरपणे प्रवेश करतायत, पण ह्या पूर्वीच्या सुद्धा निवडणुका आपण बघितल्या तर चिखलीकर साहेब वर्सेस सगळेजण हे आजपर्यंतचं चित्र आहे. त्यामुळे आमच्यासाठी हे काहीच नवीन नाही आहे. आणि माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. पक्ष वाढवण्यासाठी ते जर इन्कमिंग होत असेल भारतीय जनता पार्टीमध्ये ते स्वागतार्ह आहे.
तर तुम्हाला एक आव्हानच आहे की तुम्ही आता भारतीय जनता पक्षाचं पहिल्यापासूनच काम करताय, घरातच आता राष्ट्रवादी पक्ष आहे, तर कसं उत्तर द्याल तुम्ही आता विरोधकांना?
उत्तर देण्यासाठी काही विषय नाही आहे. राष्ट्रवादी हा पक्ष महायुतीमध्ये आहे, ते काही आमचे विरोधक नाही आहेत. मी संघटनेमध्ये काम करते, संघटनेमध्ये आजही मला संभाजीनगरची जबाबदारी आहे. त्यामुळे मी माझं संघटनेचं भारतीय जनता पार्टीचं काम प्रामाणिकपणे करते आणि आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण मला सांगितलेलं आहे की तू भारतीय जनता पार्टी सोडायची नाही आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे निश्चित आमच्या नेत्याचा शब्द हा शिरज्ञ मानून मी त्या ठिकाणी काम करते.
हे लोहामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे कन्या सौभाग्यवती प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की मी भारतीय जनता पक्ष सोडणार नाही, कारण मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदेश आहे की तुम्ही पक्षामध्ये काम करा. सध्या लोहा आणि कंधार मतदार मतदारसंघामध्ये एकाच घरात दोन पक्ष यामुळे चर्चा सबंध महाराष्ट्रामध्ये होत आहे. आजच राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे लोहा कंधार मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. कंधारमध्ये त्यांचा पक्षप्रवेश सोहळा आहे. आज आपण लोहा शहरातील गोविंदराज मंगल कार्यालयामध्ये उपस्थित आहोत. असंख्य महिला या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. वाणाचं वाटप इथं होत आहे, हे आपण थेट प्रेक्षेपण पाहू शकता.
आणि त्या गेममध्ये सहभागी आपण जास्तीत जास्त संख्येने लवकर या. तुलसी जाधव यांचं पण खूप खूप काही हरकत नाही. आपण पुन्हाच्या गेममध्ये मी माझ्या मावशी.